नमस्ते, या व्हिडिओत आपण अमरावती जिल्ह्यावर आधारित अगदी स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे सामान्य ज्ञानाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्यात किती तालुके आहेत? उत्तर आहे 14 तालुके. यामध्ये चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, चिखलदरा, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, अमरावती तालुका, तिवसा, धामणगाव रेल्वे, धारणी, दर्यापूर, नांदगाव खंडेश्वर, भातकुली, मोर्शी व वरुड या तालुक्यांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती? उत्तर आहे, अमरावती तालुक्याचे एकूण क्षेत्रफळ 22,235 चौरस किलोमीटर एवढे आहे. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? उत्तर आहे 6 जिल्ह्यांच्या सीमा. यामध्ये बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वर्धा, वाशिम आणि नागपूर या जिल्ह्यांच्या सीमा लागल्या आहेत. तसेच एका बाजूला मध्य प्रदेश राज्याची सीमा आहे. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्यात लोकसभेचे मतदारसंघ किती आहेत? उत्तर आहे 1 मतदारसंघ, तो म्हणजे अमरावती. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्यात विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? उत्तर आहे 8 मतदारसंघ. यात अचलपूर, अमरावती, तिवसा, दर्यापूर, धामणगाव रेल्वे, बडनेरा, मेळघाट आणि वरुड मोर्शी यांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्यात शिवाजी शिक्षण संस्था स्थापन करणारे भारताचे पहिले कृषी मंत्री कोण होते? तर अमरावती जिल्ह्यात शिवाजी शिक्षण संस्था स्थापन करणारे भारताचे पहिले कृषी मंत्री होते डॉक्टर पंजाबराव देशमुख. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते आहे? तर उत्तर आहे अमरावती जिल्ह्यातील प्रमुख पीक कापूस हे आहे. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्यातील यावली हे गाव कोणत्या व्यक्तीचे जन्मगाव आहे? तर अमरावती जिल्ह्यातील यावली हे गाव संत तुकडोजी महाराजांचे जन्मगाव आहे. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गुरुकुल आश्रमाची स्थापना केली? तर अमरावती जिल्ह्यातील मोझरी या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गुरुकुल आश्रमाची स्थापना केली. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा हे थंड हवेचे पर्यटन स्थळ कोणत्या नावाने ओळखले जाते? तर अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण विदर्भाचे महाबळेश्वर म्हणून ओळखले जाते.
पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्यातील कोणते ठिकाण थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे? तर अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा हे ठिकाण थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. चिखलदरा हे थंड हवेचे पर्यटन स्थळ विदर्भाचे महाबळेश्वर म्हणूनही ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्यातील महत्त्वाचा व्याघ्र प्रकल्प कोणता? अमरावती जिल्ह्यातील महत्त्वाचा व्याघ्र प्रकल्प मेळघाट हा आहे. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्यात कोणते राष्ट्रीय उद्यान आहे? उत्तर आहे, अमरावती जिल्ह्यात गुगामल राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न, अमरावती जिल्ह्यात कोणती मृदा जास्त प्रमाणात आढळते? उत्तर आहे, अमरावती जिल्ह्यात रेगूरची काळी मृदा जास्त प्रमाणात आढळते. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर कोणते? तर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर वैराट हे आहे. हे चिखलदरा येथे आहे, जे अमरावती जिल्ह्यातील एक प्रमुख पर्यटन स्थळ असून याची समुद्रसपाटीपासून 1178 मीटर उंचीवर हे शिखर आहे. अमरावती जिल्ह्यावर आधारित प्रश्नोत्तरांचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.